सकाळी मी व्हिडिओ टाकलेला भावांनो बहिणो, त्याच्यामध्ये मी जे काय समजा बोलले होते की आता घर म्हणजे आपल्याला हे घर सोडावं लागेल, आपल्याला दुसरीकडे राहायला राहायला जायचं. पण एवढे समजा तीन चार लाख रुपये आता सध्या आपल्याला आपल्याजवळ नाही तर बाहेरला, कारण की घर घ्यायचं म्हणलं किंवा त्यांना थोडंफार द्यायचं म्हणलं तर दोन तीन लाख रुपये तरी द्यावं लागते ना आपल्याला, हो की नाही भावना बहिणं? खरे खोटं आहे. तर अशी गोष्ट आहे. तर मला तुम्हाला <coughs> आज आहे ना मला काहीतरी पाहते. मुंगूस बघा भावना बहिण, मुंगूस दिसलं का? मुंगूस तर बघ दिसलं का? आहे का कसं मुंगूस आहे का? इकडून येत आहे. तर मला आहे ना, तुम्ही म्हणता संगीत आहे तुम्ही एवढे समजा कणखर वाटता, एवढं रडताय का? तर मला लय म्हणजे लय त्या गोष्टीचा त्रास होतोय. मी मस्त तुम्हाला दिसायला अशी दिसते, पण मी खूप हळव्या मनाची, लय हळव्या मनाची. मला लय मग मन तवाच असं हे होऊन जाते माझ्या मनामध्ये समजा असे की अरे यार आपण कोणाच्या मधात, आपण कोणाच्या आध्यात नाहीत मध्यात नाहीत. आपण आपलं जसं भेटलं तसं खातो. तर आपण चटणी मिरचीवर राहणारे लोक, तर ना आपण कधी याजा बट्ट्याने पैसे घेतले ना कधी कोणाला याजा बट्ट्याने पैसे दिले. आपण ते पाप पण नाहीत करीत आहे. मला आवडत पण नाही आहे ते कोणाला याजा बट्ट्याने पैसे देणं किंवा घेणं. जसं आहे का त्याच्यामध्ये राहणारी व्यक्ती. आणि ह्या लोकांनी, काही लोकांनी समजा टोळीने येऊन आमच्यावर हल्ला केला, खूप वाईट वाटलं. आणि त्या दिवशी दाजीला श्वास घेता येणार नव्हता, एवढं त्रास होऊ लागला दाजीला, बोलता सुद्धा येत नव्हता अक्षरशः. रडत होते दाजी खूप. सकाळी सकाळी चक्कर येऊन पडले. मला लय म्हणजे लय असं एक वाईट वाटलं की अरे यार का बरं हे. आणि जीवाला खूप खाल्लं, लय जीवाला खाल्लं. दोन दिवस भावांनो बहिणो आम्ही भाकरी नाही खाल्ल्या, कोणीच नाही खाल्ल्या घरच्यांनी भाकरी, कोणीच नाही ना लेकरांनी ना मी, नुसते चहावर होत होतं. हे असं म्हणजे आपण कधी अशा लोकांची संगत नाही ना कधी असे. मी काय म्हणते, मी आज इतके वर्ष भावना बहिण मी माझ्या माहेरामध्ये, पण आपलं आणि त्याचं त्या लोकांचं सम म्हणजे हेच नाही, असं बोलणं नाही आणि काहीच नाही ना असं. मी आम्ही अशा लोकांसोबत राहा म्हणजे हेच नाही, असा संपर्कच नाही करताय पण ती कोण आहेत कुठले. पण मला या व्हिडिओद्वारा सांगायचं आहे काही बहीण भावंडायला की बुवा आहे ना एक घास कमी खा भावंड बहिणो, पण आपल्या लेकराकडे लक्ष द्या. आपले लेकरं कोण्या फालतू लोकांमध्ये राहतात, कोण्या छपरी थर्ड क्लास लोकांमध्ये राहतात, हे लक्ष असू द्या. कारण की खूप त्रास होतो, लय त्रास होतो. ते थर्ड क्लास लोकांना नाही होणार, पण चांगल्या लोकांना लय त्रास होतोय भावना बहिणो, मानसिक शारीरिक. आज मग थोबड बघा तुम्ही कसं झालंय तर.
आज आपली एवढी म्हणजे एवढे लोक आपल्याला ओळखीत आहेत, चार लोक ओळखीत आहेत, आपल्या घरी येतात, चहा पाणी पितात. त्यांना माहीत आहे माझा स्वभाव कसा आहे, दाजीचा स्वभाव कसा आहे. आपण कधीही कोणाला असं हिडकून चिडकून किंवा कोणाला शिवी देऊन सैना असं नाही. आणि मी मला हेच तुम्हाला सांगायचं ह्या व्हिडिओद्वारा की प्लीज आपल्या लेकरावर लक्ष द्या, कारण की लेकरं कोण्या छपरीमध्ये राहतात हे बघा. हे लोकं काय करतात, पहिले दोस्ती करते गोड बोलून आणि नंतर समोरचा व्यक्ती जर समजा त्याची सुधारणा व्हायला लागली किंवा ते चांगलं सुधारायला तर हे लोकं जळतात. मग ग्रुपमध्ये भान म्हणजे ग्रुप करून ना मारामारी हाणामारी करतात. आता एवढा त्रास झाला ना तुम्हाला काय सांगू, लय त्रास झाला. म्हणजे दाजीला एक तर त्या दिवशी सुधारणा नव्हतं, मला तेवढं थरथर थरथर काप होऊ लागला होता. तुम्हाला काय सांगू भावना बहीण, लय दाजीला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला होता, श्वास घेता येईना म्हणून एकदम म्हणजे अशी मी हे झालते. खूप वाईट वाटते हे सगळं असं हे करून की आज पण समजा हे जे लोक बोलताय की आम्ही कायदा कानून खिशात घेऊन चालतोय, कायदा कानून हा खूप अवघड आहे. जेव्हा यांच्या घुसतोय ना तेव्हा समजतोय. यांना वाटते आम्ही दादागिरी आहेत, आम्ही गावाचे गुंडे आहोत, आमचं काहीच होत नाही आहे, आम्ही चाकू लावून आम्ही लोकांना धमकी देतोय. आणि समोरचे काय करतात, भांडणं करतात, मारामारी करतात, नंतर पोलीस स्टेशनमध्ये म्हणतात आमचे रिश्तेदार ते, आमचे ह्याव आहेत, आमचे ट्याव आहेत. आणि मग बोलून सही ना समजा दुसऱ्याला. तर अशी गोष्ट आहे बरं का भावना बहिण. आता काय करणार आहे, आता एवढे लवकर काय माझ्याजवळ पैसे नाहीत, हे तुम्हाला पण माहिती आहे. दाजीजवळ काय एवढे पैसे नाही बाबा, दोन तीन लाख रुपये की समजा दुसरं घर घ्यावा किंवा दुसऱ्या घराचं डिपॉझिट समजा काहीतरी जे भरावं लागतं. आता सध्या एवढे काय पैसे नाहीत. तर मग मी काय म्हणले माहिती आहे का, आता आपण कॅमेरा लावून घेऊया, C C T V camera. खरबड हे काय चाललं हे इकडे लोकांनी माल आणलाय, बघू शकताय का ते याचं हो याचं काम चालू आहे, मग खडखड वाजायला. तर भावना बहिण सी सी टी व्ही कॅमेरे लावून घेणार आहे मी आता. आपण आता आज तर नाही पण उद्या परवा दिवशी येईन आणि मग लावून घेऊ. जास्त नाही, दोन तीन महिने, दोन तीन महिने समजा आपल्याला इथं राहायचं आहे. मी तर आधीच म्हणले दोन तीन महिने, मग नंतर दुसरीकडे बघू, कारण की इथं तसं पण मग मन नाही लागत आहे आणि मला इथं काहून काय माहिती आहे, मग मनच नाही लागा नाही इथं. म्हणजे इथं वातावरण हे खूप चांगलं आहे भावना म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे. आपण पहिल्यापासून समजा इथं राहिलोच बरं का. जसं आज लग्नाला मा म्हणजे आता पंचवीस सव्वीस वर्ष आहेत आपण इथं राहतो राहत होतो. तर वातावरण चांगलं आहे, असं नाही की बाबा हे म्हणून खुल्लं खुल्लं चांगलं मस्त. पण आता लोक असे करलेत ना जळकापणा, त्याच्यामुळं नाही राहू वाटा नाही वाटायला दुसरीकडे कुठंतरी चांगलं म्हणजे सेफ्टी जिथं आहे ना सेफ्टी भेटली पाहिजे आपल्याला. मस्तपैकी गेट हे मोठ्या मोठ्याल्या भिंती, कुणी आलं नाही पाहिजे असं. आता हे कसं खुल्लं खुल्लं होतंय ना सगळं, कोणी पण या भसा भसा आहे बाई, हे का, कोणी पण येतंय कोणी पण जातंय, शिव्या देऊन जातंय भांडणं करून. आणि पलीकडून गेट लावलाय, पण हे इकडून हे याच्यामुळं झालंय बघा, हे हे अशा याच्यामुळं, हे गोदामुळं. टाका मग एक एक कमेंट नक्कीच सांगा मला काय करू. कॅमेरे लावून घेणार सी सी टी व्ही camera आता उद्या दाखवेन तुम्हाला. लव यू सगळ्यांना, घ्या सगळ्यांनी काळजी आणि बात ध्यानात राहू द्या मायावाली. तुमच्या लेकराला कोण्या कोण तुमचे लेकरं कोण्या लेकरा कोण्या याच्यामध्ये राहतात, छपरी लोकांमध्ये, थर्ड क्लास लोकांमध्ये, हे ध्यानात ठेवा भावना बहिणी प्लीज यार. कारण की लेकराला काय समजत नाही, पण समोरचे लोक आहे का लय बाराचे असतात. खरी गोष्ट सांगायला, आपले लेकरं खूप चांगले आहेत, पण समोरचं आहे ना कसं आहे कसा नाही होय, बाराचे लोक असतात, हरामी लोकच चालेल. खरी गोष्ट सांगायला भावना बहिणी, यांना फक्त आहे ना लोक हे फक्त आणि फक्त पैशाच्या मागं असतात, यांना प्रगती सहन नाही होते कोणाची, त्याच्यामुळं टाका एक एक कमेंट. लव you सगळ्यांना, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.